आम्ही तुमच्याकडे येत नव्हतो, तुम्ही आमच्याकडे येत होता. आम्ही ऋषीकडे जात नव्हतो, ऋषी आमच्याकडे येत होते तुमच्यामुळे. पण असं असताना सुद्धा आम्ही काय आंधळ्या माणसाप्रमाणे प्रकाश घेतलाच नाही, फक्त त्याची उष्णता घेतली. प्रकाशापासून आम्ही दूर राहिलो, त्याला कारण तुमची कृपा झाली नव्हती. आज तुमची कृपा झाल्यामुळे आज तुमचं स्वरूप आम्हाला कळालं. आज त्या ऋषीमुनींच्या बोलण्याचं महत्त्व कळायला लागलं. ते जीव तोडून ते सांगत होते आपल्याला, पुन्हा पुन्हा सांगत होते, परंतु आपण ऐकत नव्हतो. देवा तुमची कृपा नव्हती, आज तुमची कृपा झाली आणि त्यांचं महत्त्व कळालं, तुमचं स्वरूप कळालं. कसे आहात तुम्ही? परम ब्रह्म परम धाम पवित्रम परमम भवान पुरुषम शाश्वतम दिव्यम आदिदेवम अजम प्रभुम. म्हणून त्या ठिकाणी देवी देवी देवर्षी अध्यात्म गाता, आहाच रागागेशी जे मधुरता, तेची भावे एर चित्तात नलगेची काही. काय म्हटलं मागच्या ओळीमध्ये? म्हटलं की गीत सुखचे ऐको. आम्ही फक्त गीत सुखात अडकलो, आम्ही फक्त शब्दात अडकलो. काय प्रवचन झालं, काय कीर्तन झालं, म्हणजे कोणता अभंग घेतला होता हो? ते अभंग बिभंग नाही आपल्या डोक्यात राहत नाही. मग कीर्तन चांगलं झालं कशावरून? म्हटले अहो इतकं महाराजांनी हसवलं, महाराजांनी अगदी आठवणच येऊ दिली नाही म्हणे. वैकुंठवासी मामासाहेब म्हणायचे महाराजांनी तमाशाची आठवण येऊ दिली नाही. कीर्तन म्हणजे काय तमाशा आहे का? प्रवचन म्हणजे तमाशा आहे का? आपल्या उद्धाराचं साधन आहे. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात काय, जाल यमपुरी भोगावया, मधुरावाणीच्या नका पडू भरी, जाल यमपुरी भोगावया. नुसती मधुर मधुरवाणी त्याच्या त्याला भुलू नका, वरवरचे विनोद आहेत त्याला भुलू नका, नुसतं साहित्य चांगलं आहे, मोठे मोठे जाड जाड शब्द आहे त्याला भुलू नका आणि तो रस घेत बसू नका. नाही तर किती प्रवचनं ऐकली आणि किती कीर्तनं ऐकली, जाल यमपरी भोगावायला. त्यातला अर्थ बघा, अर्थाकार आपली वृत्ती होती का बघा, आपण जे ऐकलंय त्यातलं किती आत्मसात झालंय किती नाही झालं याचं चिंतन करा, तर आपल्या जीवनात काहीतरी बदल होईल. नारद ना अर्जुन महाराज म्हणतात आमच्या ठिकाणी तेवी देवर्षी अध्यात्म गाता. देवर्षी नारद यायचे, आल्यानंतर देवर्षी नारद भजन करायचे आणि भजनात ते अध्यात्म गायचे.
कृष्ण विष्णू हरी गोविंद या नामाचे निखिळ प्रबंध माझी आत्मचर्चा विशद उदंड गाती. अध्यात्म सांगायचे. अध्यात्म म्हणजे काय? <clears throat> हो, ते सात प्रश्न सांगितले बघा मागे सातव्या अध्यायामध्ये. किम तद ब्रह्म किम अध्यात्मम हा किम कर्म पुरुषोत्तम आदिभूतंच किम प्रोक्तम आदिदैवम किम उच्यते आदियज्ञम कथम कोत्र देस्मिन मधुसूदन प्रयाणच प्रयाणकालेच कथम ज्ञेयोसी नियतात्मभि. हे अध्यात्म आहे सगळं बरं का. आठव्या अध्यायात भगवंतांनी सगळं अध्यात्म सांगितलं. ब्रह्म म्हणजे काय, कशाला म्हणायचं ब्रह्म, अक्षरम परमम ब्रह्म सांगितलं होतं त्यावेळेस अध्यात्म. तसं नारद महर्षी सुद्धा अध्यात्म सांगायचे, परमात्म्याच्या विषयी बोलत होते. अध्यात्म म्हणजे आधी आत्मनी आत्म्याच्या संबंधाने जे आहे ते सगळं अध्यात्म आहे. आत्मा सच्चिदानंद स्वरूप आहे, व्यापक आहे, नित्य आहे. अजो नित्य शाश्वतो यम पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे. आणि हा आत्माच परमात्मा आहे. हा श्रीकृष्ण म्हणजे कोण आहे? आपल्या सगळ्यांचा आत्माच आहे असं नारद महर्षी सांगत होते. अध्यात्म गात होते, देवाचं स्वरूप आम्हाला सांगत होते. तेवी देवर्षी अध्यात्म गाता आहाच रागागेशी जे मधुरता. पण आमचं लक्ष त्या अध्यात्माकडे नव्हतं. कोणाचं लक्ष कशाकडे आणि कोणाचं लक्ष कशाकडे, कोणाचं लक्ष घड्याळाकडे, कोणाचं लक्ष मागून कोण आलं, कोणाचं लक्ष पुढं कोण बसलंय, मागच माझ्या मागून आला आणि पुढंच का बसला, मलाच पुढं बसायचंय, मला मागं बसायचंय, ह्याच्याकडे लक्ष नको. ही माझी जागा आहे, ही तुझी जागा आहे, ठीक आहे, व्यवस्था आहे ती असावी. पण नारद महर्षी यायचे, अध्यात्म गायचे आणि आम्ही नारद महर्षींना विचारायचो भजन झाल्यावर, ब्रह्म म्हणजे काय, माया म्हणजे काय, देवाचं स्वरूप काय, ते नाही. नारद महर्षी मगाशी जो राग म्हटला तो कोणता होता हो? दुर्गा होता का बागेश्री होता का खामाज होता? नारद महर्षी म्हणायचे हे सगळं अध्यात्म सांगितलं, हे गेलं फुकट. आणि ह्याला रागाचीच खूप आवड दिसते. हे राग असावा बरं का, ज्याला येत असेल त्यांनी सुंदर गायन केलं पाहिजे. गायन आपल्याला परमात्म्याकडे घेऊन जाणार आहे, मन एकाग्र करणार आहे, त्याचा निषेध संतांनी केलेला नाही. पण त्या रागातच अडकणं, अर्थाकडे लक्ष न देणं, शब्दातच अडकणं, शब्दाच्या अर्थाकारवृत्ती न करणं, त्या वातावरणातच अडकणं. हो, प्रवचन ऐकायला आल्यानंतर वातावरण चांगलं पाहिजे, पण एकजण दुसऱ्या दिवशी म्हणायला लागला, काय वातावरण होतं, काय मंडप होता, काय स्पीकर होता, काय महाराज होते एकदम गोरे गोमटे, हे बघायला गेलता का प्रवचनाला? अरे काय सांगितलं महाराजांनी ते ऐका, त्याच्या अर्थाकार वृत्ती झाली का आपली हे बघा. बाकीच्या नारद महर्षींना अर्जुन महाराज म्हणतात, नारद महर्षी आमच्याकडे यायचे, अध्यात्म गायचे, पण गात असताना आमची आमचं लक्ष कशा कशामध्ये होतं? आहाच रागा गेशी जे मधुरता तेची भावे येर चित्ता न लगेची काय. रागामध्ये जी मधुरता होती ना तेच आम्हाला आवडायचे. आम्ही म्हणायचो नारद महर्षी जरा थोडासा तो नटनारायणी म्हणा ना, नारद महर्षी जरा दरबारी कानडा म्हणा, काय म्हणतात नारद महर्षी इकडे लक्ष नाही. ते गायन कसं चाललंय, कोणी कशी चाल म्हटली, कोणी कसं गायलं, कोणत्या तालात गायलं, नारद महर्षी असं गा, नारद महर्षी तसं गा, ते गायचे. पण मुख्य नारद महर्षींनी अध्यात्म गायलं, तिकडं आमचं लक्ष जात नव्हतं. त्याचं कारण देवा तुमची कृपा झालेली, आज तुमची कृपा झाली. पै आशिता देवलाचे निमुखे मी एव विधा तू ते ऐके, परिते बुद्धी विषय विखे ग्रासली होती. का तुमची कृपा झाली नव्हती? त्याला आम्हीच कारण आहे, आमच्यामुळे तुमची कृपा झाली नाही ना. का नाही झाली? पै आशिता देवलाचे निमुखे, नुसते नारद महर्षी सांगत होते का आशित आले होते, देवल आले होते, सगळे ऋषी येत होते ना, आणि नेहमी येत होते. सत्संग चालत होता, प्रवचन चालत होतं, कीर्तन चालत होतं, रोज प्रवचन कधी कधी व्हायचं, अध्यात्म सांगायचे, पण आमचं लक्ष तिकडे नव्हतं. नारद महर्षी आपलं भगवान भगवंताला अर्जुन म्हणतात, असिता देवलाचे मुखे मी एव विधा तू ते ऐके, अशा प्रकारे मी तुला ऐकत होतो. तू परब्रह्म स्वरूप आहेस, तू परमधाम आहेस, तू त्या ठिकाणी पवित्र आहेस, तू त्या ठिकाणी दिव्य आहेस, सगळ्या देवांचा आदी आहेस, तू त्या ठिकाणी अज आहेस म्हणजे न जन्मारा आहेस, तू त्या ठिकाणी व्यापक आहेस. हे सगळं ऐकत होतो. एव विधा तू ते ऐके परी, मग का समजत नव्हतं? त्याचं कारण सांगितलंय बरं का, ते आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपण सुद्धा इतके दिवस ऐकतोय पण तरी आपल्याला अनुभव काय येत नाही, त्याचं कारण इथे अर्जुनांनी सांगितलं. बुद्धी विषय विखे घारिली होती.
ती बुद्धी जी होती ती त्या ठिकाणी विषयरूपी विषाने घारेली होती, घेरलेली होती. विषयरूपी विष त्या बुद्धीमध्ये प्रवेशलेलं होतं आणि म्हणून हे सगळं जे आहे तिकडे आमचं लक्ष नव्हतं, अध्यात्माकडे लक्ष नव्हतं. प्रवचन जरी मोठे मोठे माणसं सांगत होते, आता नारद महर्षी म्हणजे काय सामान्य आहेत का हो? आपल्यासारखे आहेत का नारद महर्षी? दोन प्रवचनं आली, दोन कीर्तनं आली, थोडंसं वाचलं की झाले आपण प्रवचन करा. नारद महर्षी तसे होते का हो? साक्षात भगवंताचे अवतार. तीही त्रिभुवनी गमन नारदा, असे नारद महर्षी. नुसतं नारद महर्षींनी विणेची तार छेडली, देवाला या म्हणलं की देव उभं राहायचे, असा ज्यांचा अधिकार ते सांगायला आहे प्रवचन. व्यास महर्षी भगवान, ज्यांना व्यास महर्षींचा अधिकार काय सामान्य होता का हो? सगळ्या सतरा पुराणांची, अठरा पुराणांची रचना केली, महाभारत लिहिलं, संजय महाराजांना दिव्य दृष्टी दिली. नवे नवे म्हटले धृतराष्ट्रात तुला दृष्टी देऊ का? एवढं सामर्थ्य ज्या व्यास महर्षींच्याकडे, आणि ते व्यास महर्षी प्रवचन सांगायला. असित, देवल यांनी सगळ्यांनी सांगितलं, सगळे सांगत होते, पण नुसता सांगणारा मोठा असून चालतो का? ऐकणारीची बुद्धी सुद्धा तशी असावी लागते ना. अर्जुन महाराज म्हणतात आम्हाला हे सांगितलं तरी सुद्धा आमचं लक्ष तिकडे जात नव्हतं, आम्ही त्या गीत सुख ऐकण्यात रमलो होतो, आम्ही त्या रागाची मधुरता आहे त्याच्यात गुंतलो होतो, शब्दाकडे आमचं लक्ष होतं पण अर्थाकडे आमचं लक्ष नव्हतं. त्याला कारण सांगितलंय, बुद्धी विषय विखी घारिली होती. विषयरूपी विष, याला विषयाला इथं काय म्हटलं? विष म्हटलं. हे सामान्य विष वेगळं, हे मनुष्याला पिल्यानंतर मारतं, खाल्ल्यानंतर मारतं, पण हे विषय जे आहेत त्यांना विष म्हटलंय. विषयरूपी विष असं आहे, नुसतं पाहिलं तरी माणसाला मारतात, पाहिलं तरी माणसाला त्या ठिकाणी धरून ठेवतात. दृष्टीमुखे मरण इंद्रियांच्या द्वारे, लावण्य ते खरे दुःखमूळ. तुकाराम महाराज म्हणतात विषयापेक्षा विषय घातक आहे. विष एकदाच माणस माणसाला मारतं, पण विषय जन्म जन्म माणसाला मारत राहतं. विषय जे आहेत, विष जे आहे ते फक्त घेतल्यानंतर मनुष्य मरतो, पण विषय पाहिल्यानंतर कोणत्या कोणत्या विषयाने कोणता कोणता प्राणी मेला, शब्द नावाचा विषय, त्यामुळे कोण मरतो? हरिण नावाचा प्राणी मरतो. ते हरिण पकडणारे जे लोक असतात ते काय करतात? सुंदर असं मधुर ध्वनी वाजवतात, वाद्य वाजवतात, आणि ते वाद्य वाजवलं की ते ऐकण्याकरता हरिण जातो. आणि मग तो व्याध पकडतो. पकडल्यानंतर तो हरिण त्याला म्हणतो, मला पकड, मला तू मार, माझ्या अंगावरची कातडी काढ, त्याच्यावर बस आणि ते वाजव म्हणे. विषयाची आसक्ती. रूप नावाचा विषय आहे काय, तेवी त्याची काय पतंगा दीप्ती आलिंगन, आ तेची त्याची अचूक मरण, <clears throat> तेवी विषयाचरण आत्मघाता. ती चमक असते, त्याचं रूप असतं, पाहतो पतंग नावाचा किडा असतो आणि त्या दिव्याचं रूप पाहिल्यानंतर आकर्षित होतो आणि भेटायला जातो, आणि भेटायला जायला गेल्यानंतर काय होतं, मरतो त्याच्यामध्ये. तशी रूपाची आसक्तीसुद्धा माणसाला आप मरणं म्हणजे काय, आपल्या स्वरूपापासून खाली येणं म्हणजे मरण आहे. देवाला विसरणं हेच मरण आहे. भगवंताचं चिंतन न घडणं हेच मरण आहे. बाकी शरीराने मरणं वेगळे, पण हे तर पावलं पावली मरण आहे ना. म्हणून आमच्या बुद्धीत हे सगळं अध्यात्म चाललंय, पण आमचं लक्ष शब्द कोणता चाललाय, गीत सुख, शब्दविषय, रूपविषय, रसविषय. रसामुळे मासा मरतो, स्पर्शामुळे हत्ती मरतो, आता राहिला गंध, गंधामुळे भुंगा मरतो. हे पाच एक एक विषय एक एका प्राणीला मारतो आणि हे सगळे पाचच्या पाच विषय आपल्याजवळ आहे, माणसाजवळ आहे. म्हणून बुद्धी विषय विखी ग्रासिली होती. ह्या विषयामुळे बुद्धी जी होती आमची ती त्या बुद्धीला त्या विषयाने घेरलं होतं. आणि हे विषयाचं सामर्थ्य असं आहे, सामान्य आहे का त्याचं सामर्थ्य त्या ठिकाणी अर्जुन महाराज पुढच्या ओळीत सांगतात, विषय विषयाचा पडी पाडू, गोड परमार्थ लागे कडू, आणि कडू विषय तो गोडू जीवासी झाला. पडीपाडू म्हणजे सामर्थ्य, विषयाचं सामर्थ्य असं आहे, इतके बलवान आहेत विषय. विषय विषयाचा पडीपाडू, या विषयाच्या सामर्थ्यामुळे गोड परमार्थ लागे कडू. गोड असलेला परमार्थ माणसाला काय लागतो? कडू लागतो. अध्यात्म गोड आहे की नाही? नारद महर्षी सांगत होते की नाही? व्यास महर्षी सांगत होते की नाही? देवाचं स्वरूप सांगायला लागले की अर्जुन महाराज म्हणायचे आम्हाला झोपच यायची. अहो नारद महर्षी काय असलं सांगताय तुम्ही, जरा रागदारी होऊ द्या चांगली.
मस्तपैकी तुम्ही एखादं भजन म्हणा. नाही, भजन वाईट नाही बरं का, भजन तुका म्हणे ते भजन प्रमाण आहे, देवाकडे जाण्याचं ते साधन आहे. पण भजन कशा करताय हेही कळालं पाहिजे, नाही तर भजन ते ओंगळवाणे नरका जाणे. वैकुंठवासी मामासाहेब म्हणायचे, रात्रा रात्र भजन चाललंय, त्यातली मंदिरं खराब झाली भजन करून. भजन करणाऱ्यांना चहा लागतो, आणखीन बरंच काय काय लागतं बरं का, ती सगळी व्यवस्था करायची भजनीवाल्यांची, आणि ते रात्रभर भजन करतात. पण त्या भजनात त्यांच्या अर्थाकडं त्यांचं लक्ष. मामासाहेबांनी असं म्हटले, रात्र रात्र भजन चाललेले आहेत गावोगावी, पण अजून बदल का नाही, अजून समाधान का नाही, शांती का नाही? कारण ते भजन जसं पाहिजे तसं चाललेलं नाहीये. भजन ते ओंगळवाणे नरका जाणे चुके ना. बुद्धी विषय विखी ग्रासली होती, त्याच्यात सुद्धा त्याच्याकडेही विषय म्हणून पाहतात लोक. तिथे गेलं तरी विषय मनातून जात नाही, मग कसं ते भजन आपल्याला भगवंताकडे घेऊन जाईल? म्हणून विषय विषयाचा पडीपाडू, हे विषय असे बलवान आहेत महाराज, कुठेही गेलं तरी माणसाला सोडत, तिथं गेलं तरी भजनात गेलं तरी विषय येतोच, कीर्तनात गेलं तरी विषय येतातच, प्रवचनाला गेलं तरी विषय असतातच. सामर्थ्य असं आहे की गोड परमार्थ लागे कडू. परमार्थ कसा आहे? गोड आहे. देवाचं नाव गोड तुझे रूप, गोड तुझे नाम. गोड म्हणजे आनंद देणार आहे, आपलं कल्याण करणार आहे. नामस्मरण असेल, चिंतन असेल, भगवंताचं केल्यानंतर काय मनुष्याचं आत्यंतिक कल्याण आहे. पण जे आपल्या आत्यंतिक कल्याणाचं आहे ते माणसाला गोड परमार्थ लागे कडू असं म्हणतात. ते माणसाला जर एखाद्या साप चावला, ते साप चावल्यानंतर त्याची परीक्षा घेतात, विषारी चावला का नाही चावला. खेडेगावामध्ये ते मंदिरामध्ये नेतात आणि त्याला लिंबाचा पाला खायला देतात. तर लिंबाचा पाला खायला दिल्यानंतर जर गोड लागायला लागला तर समजायचं याला पान लागलं. ते लिंबाचा पाला त्याला गोड लागतो आणि साखर त्याला कडू लागते, मग समजायचं विष चढलेलं आहे. तुलसीदास महाराजांनी म्हटलंय, काम भुजंग डसही जिन माही, विषय निंब कडू लागत नाही. कामरूपी भुजंग आहे, कामरूपी सर्प आहे, ज्याला चावला त्याला विषयरूपी लिंब कडू लागत नाही. त्याला विषयरूपी लिंब जो आहे ना गोड लागायला लागतो आणि त्याला परमार्थरूपी साखर कडू लागायला लागते. समजायचं कामरूपी साप आपल्याला चावलेला आहे. म्हणून विषय विषयाचा पडी पाडू हे अर्जुन म्हणतायत आमच्या जीवनामध्ये काय त्या विषयांचं सामर्थ्य, आम्ही विषयामध्ये गुंतलेलो असल्यामुळे नारद येत होते, तुम्ही सांगत होते, ऋषीमुनी सांगत होते, पण आम्हाला तिकडे आमचं लक्ष नव्हतं. गोड परमार्थ लागे कडू, आम्हाला गोड परमार्थ कडू लागत होता. नको वाटतं माणसाला प्रवचन, कीर्तन, ज्ञानेश्वरी. लोक म्हणतात काय दररोज तेच तेच तुम्ही हो, कसं काय तुम्हाला करमतं, जरा काहीतरी दुसरं नवीन केलं पाहिजे, फिरलं पाहिजे, बाहेर गेलं पाहिजे, काहीतरी आनंद घेतला पाहिजे. तुम्ही काही बाहेर फिरत नाही, आनंद घेत नाही, रोज प्रवचन, रोज ज्ञानेश्वरी, कसं काय तुम्हाला करमतं? विषय विषयाचा पडीपाडू, गोड परमार्थ लागे कडू. आणि कडू विषय, विषय जे आहेत ते चांगले आहेत का हो? ज्ञानोबारायांनी विषयांचं वर्णन केलंय. काय हा, बाप विषयाची मधुरता, जने आवडे चित्ता, प्राणुहरी, ते उदाहरण दिले ना. आगा विषयाचे कांदे वाटुनी, हा रस घेईजे पिळुनी, तया नाम अमृत ठेवणी अमरवणी. तिथल्या दोन तीन वया महत्वाच्या आहेत. ते विषयाचे जे सुख ते केवळ परम दुःख. हा हा भौमा नाम मंगळू, रोहिणी म्हणते जळू, तेवी सुखप्रवाद बरळू वैषयिकुहा, सर्पफणीची सावली, हे असो हे असो आगवी बोली, सर्पफणीची सावली, ते शीतल होईल के तुली मूषकाशी. अनेक ठिकाणी आलंय बरं का. म्हणजे विषयाचे कांदे वाटायचे आणि रस काढायचा आणि अमृत म्हणून प्यायचा. विषय कसे आहेत तस दिसायला गोड आहेत. विषयाचे सुख येथे वाटे गोड, पर्या पुढे अवघड. विषय जे आहे भगवंतापासून आपल्याला दूर नेतात म्हणून त्यांना कडू म्हटलेले आहे. विषय तात्पुरते सुरुवातीला बरे वाटतात. विषयेंद्रिय संयोगात यत्तदग्रे मृतोपमम परिणामे हा विषमिव. ज्ञानोबारायांनी वर्णन केले रजोगुणी सुख आणि तमोगुणी सुखाचं. सुरुवातीला गोड वाटतं परंतु पुढे मात्र दुःख आहे. जसं काय विव काय ऋणावरी विवाह विस्तारिला, अशी कोवी तिथं आली बघा. ऋणावरी विवाह विस्तारिला, अधिकारी रिगालिया गावो, हो जैसा उत्साहो का ऋणावरी विवाह विस्तार. एखादा गावात अधिकारी आला, लय लोक विस उत्साह करतात. गावात पैसे नव्हते तर ते सगळ्या नगरपालिकेचे ग्रामपंचायतीचे पैसे अधिकारी आला म्हणून संपवून टाकले. पण गेल्यावर काय, होय जैसा उत्सव का ऋणावरी विवाह विस्तारिला, भरपूर कर्ज काढलं आणि लग्न केलं, नको तिथं खर्च केला आणि मग पुढे ते फेडायच्या वेळेस जसं कळतं तसं विषयाचं सुख सुरुवातीला गोड वाटतं, नंतर मग पुढं कळतं. त्याप्रमाणे विषय कडू विषय तो गोडू, पण असा विषय असला तरी माणसाला गोड काय वाटतंय? विषयच गोड वाटतं. या विषया वाचून काही अनेक सर्वथा रम्य नाही हा स्वभाव. हे अनेक आणि अनेकांचे काय सांगावे, रावळा आपणच येऊन व्यास देवे, तुझे स्वरूप आगवे सर्वदा सांगिजे. आता हे सगळे बाकीच्यांचं काय सांगत बसू? नारदांनी सांगितलं, आशितांनी सांगितलं, देवलांनी सांगितलं, बाकीच्यांनी तर सांगितलंच, पण अनेकांचे काय सांगावे, रावळा आपणची येऊनी व्यास देवे. आमच्या घरी येऊन व्यास महाराजांनी सांगितलं. काय सांगितलं? परम ब्रह्म परम धाम पवित्रम परमम भवान पुरुषम शाश्वतम दिव्यम आदिदेवम अजम विभुम. अरे अर्जुना, आपल्या घरी जो महात्मा आलेला आहे, आपल्या घरी जो कृष्ण परमात्मा आलेला आहे तो सामान्य नाही. हे कोणी सांगितलं? व्यासांनी सांगितलं, व्यास देवांनी सांगितलं. पण तेव्हा कळालं नाही. कशाप्रमाणे कळालं नाही? परी तो अंधारी चिंतामणी देखिला, जेवी नवे या बुद्धी उपेक्षेला, पाठी दिनोदयी ओळखिला होय म्हणून. अशी स्थिती आमची झाली, तुमची कृपा नव्हती म्हणून. आणखी थोडासा विचार करायचा आहे उद्याच्या प्रवचनात. पुंडलिक वरद हरिविठ्ठल.